नमस्कार रसिक हो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा तुमच्या आवडीच्या rutugandh manatla या चॅनलमध्ये. आज नेमकी कोणती कविता सादर करावी यावर विचार आणि थोडं शोधाशोध चालू असताना पुन्हा पुन्हा Spruha Joshi यांची achanak kasa sagla ही कविता समोर आली आणि मग ठरवलं की हीच कविता सादर करावी. रसिक हो, वरवर पाहता ही कविता सूर्यास्ताच्या वेळचं वर्णन करणारी असावी असं वाटतं, पण पुन्हा पुन्हा मी जेव्हा Spruha Joshi यांच्या आवाजातली ही कविता ऐकली तेव्हा मला कवितेचा एक वेगळा अर्थ जाणवला. मला काय वाटलं या कवितेविषयी हे मी कवितेच्या शेवटी सांगणार आहे. त्याआधी ऐकूया खूप सुंदर, मनाला एक प्रकारची शांतता मिळवून देणारी Spruha Joshi यांची achanak kasa sagla ही कविता.
achanak कसं सगळं शांत शांत होतं, achanak कसं सगळं शांत शांत होतं, श्वास रोखून धरतं सूर्यबिंब बुडत बुडत जातं. achanak कसं सगळं शांत शांत होतं, श्वास रोखून धरतं सूर्यबिंब बुडत बुडत जातं. किनाऱ्यावर येत राहतात लयदार लाटा, किनाऱ्यावर येत राहतात लयदार लाटा, उन्हामधून शोधत राहतात ढग वेगळ्या वाटा. किनाऱ्यावर येत राहतात लयदार लाटा, उन्हामधून शोधत राहतात ढग वेगळ्या वाटा. नारिंगी सोनेरी होतं केशराचं पाणी, नारिंगी सोनेरी होतं केशराचं पाणी, भरतीच्या आवेगाला वेदनेची गाणी, भरतीच्या आवेगाला वेदनेची गाणी. नारिंगी सोनेरी होतं केशराचं पाणी, भरतीच्या आवेगाला वेदनेची गाणी. वाळू सरकत जाते आणि पावलं भिजत राहतात, वाळू सरकत जाते आणि पावलं भिजत राहतात, समुद्राचा कण अन कण शोषून घेऊ पाहतात. वाळू सरकत जाते आणि पावलं भिजत राहतात, समुद्राचा कण अन कण शोषून घेऊ पाहतात. आपल्या आत वाजत राहते हळुवार गाज, आपल्या आत वाजत राहते हळुवार गाज, अंधारावर चढत जातो चंद्रवरखी साज. आपल्या आत वाजत राहते हळुवार गाज, अंधारावर चढत जातो चंद्रवरखी साज. नक्की कोण असतो आपण अशा वेळी खरंच, नक्की कोण असतो आपण अशा वेळी खरंच. आत्ता इथे एकटे आहोत तेही एक बरंच. नक्की कोण असतो आपण अशा वेळी खरंच, आत्ता इथे एकटे आहोत तेही एक बरंच. आत्ता इथे एकटे आहोत तेही एक बरंच.
धन्यवाद. मला ही कविता खूप आवडली. त्याचं एक कारण म्हणजे या कवितेचा मला भावलेला अर्थ. आपल्या आयुष्यातही बऱ्याच गोष्टी अचानक घडतात. पायाखालून वाळू निसटून जाते तसे बरेच क्षण हातातून निसटून जातात आणि आपण त्या क्षणांच्या शोधात धावत राहतो. मग कुठेतरी या सगळ्या धावपळीत एक क्षण असा येतो की आपण एकटे उरतो. या एकटेपणातही स्वतःला शोधण्याचा प्रयत्न करतो. जेव्हा असा एक निवांत क्षण आपल्याला मिळतो ना, त्यानंतर आपल्याला खूप शांत वाटतं. कदाचित मनाची हीच अवस्था स्पृहा जोशींनी या कवितेमधून सांगितली आहे. तुम्हाला काय वाटतं या कवितेबद्दल हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. कविता आवडली असेल तर जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि अशाच सुंदर कविता ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.